नमस्कार, आपलं स्वागत आहे MRD occult science अकॅडमीमध्ये. मी मनोज आर देशपांडे, न्युमरोलॉजिस्ट आणि सिग्नेचर अनालिसिस्ट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत, अंकशास्त्र शिका, पद, प्रतिष्ठा आणि मुबलक पैसा मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, ही एक खूप सुवर्ण संधी आहे की आपल्याला गूढशास्त्राचा अभ्यास हा शाळा महाविद्यालयात शिकवला जात नाही आहे, पण आपल्या जीवनामध्ये आपलं भविष्य कसं जाईल, आपलं वर्तमान कसं आहे हे जाणून घेण्याची ओढ प्रत्येक सजीवाला असते. त्यामुळं जर आपण गूढशास्त्राचा अभ्यास केला तर आपण अनेक लोकांना मदत करू शकतो आणि साहजिकच त्याच्यातून पद, प्रतिष्ठा आणि मुबलक पैसा मिळवू शकतो. करायचं काय आहे की हा विषय तुम्हाला आवडतो का, किंवा माझं शिकवणं तुम्हाला आवडतं का, किंवा माझे नोट्स तुम्हाला ते सहज अभ्यासले जात आहेत का, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जस्ट 92 रुपीजमध्ये एक बेसिक कोर्स जॉईन करायचा आहे. त्याच्यामध्ये अंकशास्त्राची ओळख असेल, अंकशास्त्रामध्ये येणारे जे विविध ग्रह आहेत त्या ग्रहांचा मानवी जीवनावर काय परिणाम होतो, मुलांक आणि भाग्यांक म्हणजे काय असतं, काय मुलांक असेल तर माणसाचा स्वभाव कसा असतो, काय भाग्यांकानंतर माणसाचा स्वभाव कसा होतो, कोणाचं कोणाशी जमतं, कोणाशी कोणाचं खटकतं, या गोष्टी जर तुम्हाला आवडल्या तर नक्की तुम्ही पुढचा कोर्स जॉईन करा. या कोर्सची फीस आहे फक्त 92 रुपीज. एक बेसिक अनालिसिस कोर्स आहे हा ऑनलाईन असणार आहे. यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, माझ्या नंबरवर hi, I am interested to join the basic analysis course असं लिहायचं आहे. माझा नंबर आहे 7507103175. या नंबरवर हाय, तुमचं नाव, तुमचं टाऊन नेम पाठवा आणि लिहा खाली मला हा कोर्स जॉईन करायचा आहे. हा संपूर्ण कोर्स मराठीमध्ये शिकवला जाईल, नोट्ससुद्धा मराठीमध्ये आहेत. हा कोर्स तुम्हाला आवडला, याचे नोट्स तुम्हाला आवडले आणि तुम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये खरंच काहीतरी आहे तर आपण बेसिक कोर्सकडे जाऊया. तर मी तुम्हा सर्वांची वाट पाहतोय. आपण भेटूया लवकरच एका नवीन कोर्समध्ये. अंकशास्त्राची तोंड ओळख असं या कोर्सचं नाव आहे आणि याची फीस फक्त 92 रुपीज आहे. तर मग त्वरा करा, मला व्हॉट्सअपवर मेसेज पाठवा आणि हा कोर्स जॉईन करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही नवीन माहितीसह. Thank you.